मी काय जुगाड केले असेल मला दाखव ना. लाईफ मध्ये राणी एकच ठेवायची. नवरा बसलाय घोड्यावरी, आम्हाला घोडाच नाही भेटला. Hello guys, welcome to my new blog. Guys, कसा वाटतो माझा ब्लॉग तुम्हाला बघायला? जर चांगला वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, जेणेकरून मला तो समजेल कसा वाटतो तुम्हाला ब्लॉग बघायला. चांगला नाही वाटत तरी बोला, नका बोलू हो कमेंटमध्ये. चांगला नाही वाटला तरी बोला चांगला वाटतो म्हणून. झालं ते, आज हल्दीचा ब्लॉग बनवतोय. ब्लॉग बघा तुम्ही पूर्णपणे, कारण आता माझं हेअर सेट करायला आले सलूनमध्ये. धीरज शिटकंडेचा कॉलिंग आले.
तुरमाले गावात झालाय मोठा अनंतावर
आनंद वर्म्याचा, आनंद वर्म्याचा नाव
लेकाच्या या मागई बसली वनिता वरमाई पाटावर.
वनिता आई झाला.
हे मंडपी सारी आरास भारी झाली हो गण ज्योताची.
ट्रॉफिक में फंस गए हैं हम. ना डीजे वाजतय वाजतय अमित नवऱ्याची.
डीजे वाजतय हलद गाजतय अमित नवऱ्याची. ना डीजे वाजतय हलद गाजतय अमित.
आता जस्ट पनवेलला आलोय. आता आयडल मध्ये कपडे बघतो, मी घेतलेले घालवले बघतो, तुम्हाला पण दाखवतो कसं वाटतात कसं नाही. आता डायरेक्ट तिथे गेलो भेटू. आयडल मध्ये आलेलो आहे, दाखवतो तुम्हाला ड्रेस घालून.
बोल आता.
बोलत ना, दाखवतो माझा ड्रेस. कुर्ता चेंज केला मी, हा घेतला नवीन. तो लोकल थोडा वाटत होता, बोलू जाऊ दे नवऱ्याचा भाऊच आहे ना, मग हा घेतला जरा. कसा वाटतो मी आज? तुम्ही मला
अरे एसी लाव ना गाडीची.
माझा लुक कसा वाटतो तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा आणि मलाच बोसडतो. माझी आजची पंचायत केले. कोल्हापुरी चप्पल आहे माझी, ती हा घेऊन गेलाय मनीष पुमा.
अरे बाबा,
काय अरे चप्पल तू काय, तू कधीच काय ना बोलत, तू काहीतरी काहीतरी बोल.
चप्पल मी दिला, जाऊ दे, मी काय बोलत ना आता.
सुधारायचा प्रयत्न करू आम्ही, फक्त तुम्ही सपोर्ट करा ब्रो.
जस्ट तुम्ही बघता, तुम्ही पण शेअर करा पब्लिकला तुमच्या.
हा शेअर करा जरा, करा रे. काय काय केल्याने होत नाही, काय पैसे संपत नाही.
ठीक आहे.
आता नवऱ्याची टोपी राहिली ती घेतोय. काय सगळं विसरलंय, एकच टोपी विसरले, काय नव्हते विसरलं. ती पण असेल पण त्याला नवीन पाहिजे, नवीन.
नवरा बसलाय घोड्यावरी, आम्हाला घोडाच नाही भेटला, सगळं घोड झाल्यान बुक. तात्या आलाय, Manish Tatya is coming, Manish Tatya is coming. आता काहीतरी बोलल नाही, एकच बोलल तो. मी काहीच बोलत नाही आता, एकच शब्द बोलतो तो. मी काहीच नाही बोलत आता काहीच. सगळं आमचं घेऊन झालेलं आहे, आता घरी निघतो आणि तिथं मांडवात काय चाललंय ते दाखव मला, दाखव ना. हसतंय बघ.
ब्लॉगर बघ आमचं कसलं लक्ष ठेवतात.
लक्ष द्यावं नको, गाडी आहे लक्ष्मी आहे आपल्या, लक्ष्मीला नीट ठेवायची. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश त्रिलोक उजागर. ओम नम शिवायम, ओम नम शिवायम. देवाचं नाव घेत राहायचं. मध्येच नाही, मी नेहमी घेतो. बस बंद पडले. महाराष्ट्र शासन बघा जरा बसकडे लक्ष द्या आणि त्यांची सुविधा चांगली करा. मी पण बसमध्ये प्रवास करतो. काय म्हणतो माहिती आहे, मी ब्लॉग ते व्हिडिओ आहे ना ते आठवण म्हणून राहील नंतर, बाकी काय नाही. नंतर आपण म्हातारा हो, नंतर हे आईला काय करायचं हे ते बघून हसायला येईल. म्हणजे आपल्या मेमरीज बनवून ठेवायची, बाकी काय विषय नाही. चल ना दादा. कसं माहिती आहे का, फोर व्हीलर मध्ये काच आपल्या लावलेल्या असतात तेव्हा फुल बोंबलतो आपण, अरे कसं आहे काय. नंतर तो तिकडे समोरून आवाज आला ना, ना काच उघडलं, हाय ना दादा, दादा ओके चल जा. <laughs> काही असं करतात हो, <laughs> लाईव्ह असतात ते. 1 part, 2 part, 3 part, बघू किती असा मोठा होतो तसं मी पार्टमध्ये टाकेल, एकदाच नाही टाकणार, मग तुम्हाला बघायला मजा येणार नाही. मी जास्त फास्ट बोलतो असं म्हणून कमेंट आली ती, मी स्लो बोलत जाईल, कारण काही सवय आहे ना फास्ट बोलायची मला, म्हणून. स्लो बोललो एकदम सेक्सी आवाज वाटतो माझा, म्हणून मी बोलत नाही. समोरच्याला असं वाटतं का हा कुठल्या कुठल्या नजरेन बोलतो माझ्याशी, म्हणून मला एकदम बोललेलं आहे. चालेल, माझ्या मनात काहीच नाही.
पण
एडिटिंगच्या वेळी लक्ष द्यायला लागते, नाही तर आपण काय पण बोलतो ना रे, नंतर काय पण बोलतो आपण आणि नंतर गाठायला लागतं पोलीस स्टेशन. ते व्हिडिओ येतात त्या ब्लॉगरांच्या, आयला ब्लॉगर पोलीस स्टेशनला. अरे काय बोलायला नसतं काही पब्लिक ना, कुठला पण विषय काय उचलतात, कुठला पण शब्द. आपल्या शेटचं गाणी लागलेलं आहे, शेटचं गाणी काढलं आहे आपण. बघा आता माझं नाव बी नाही टाकलं, नाव टाकलं ते राग आले सगळं. जाऊ दे, आता आवाज येणार नाही तुम्हाला. आता गाणे ऐका.
जीवा भावाची मंडळी आली वाजेकर परिवाराची.
जीवा भावाची मंडळी आली वाजेकर परिवाराची.
डीजे वाजतय हल्ले गाजतय अमित नवऱ्याची. डीजे वाजतय हल्ले गाजतय अमित नवऱ्याची साऱ्या भावांची धावपळ ठेवली आज या मांडवदाराला.
आलो गावात आता. अमित नवऱ्याचा बॅनर, अमित नवरा उठून दिसतो आज आणि अमितचा भाऊस पण. कुठं नव्हतं गेलो? ब्लॉगर. किती किलो आहे हो? 200 किलो का? गावकीच्या आधी जेवून घेतो मनीष, गावकीच्या आधी जेवून घेता बोलू. काय काय
तू अनुभव ना
ऐकर ऐकर रडतय. बघ हालत लावली माझ्या, कोणीच कोणीच लावली नव्हती. आता ही मांग व्हिडिओ टाकली, तिचा एकदम साऊंड एकदम फाटतोय का माहिती का? असं वाटतं मी सेटिंगमधून तो जास्त वाढवलेला म्हणून फाटतो वाटतो. एकदम वेगळाच वाटतो TV बघायला, कार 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 car. जाऊ दे, आता डिलीट पण नाही करू शकत. डिलीट करून परत टाकू काय? तेच करायला लागेल वाटतं, डिलीट करून परत टाकायला लागेल. आजची सकाळची ड्रेसिंग ही आहे, नंतरची ड्रेसिंग दाखवतो तुम्हाला कशी आहे. कुर्ताच आहे. आता फालुदा खायला थांबलो तर दादा फालुदा बनवतो आता. हे बघा, हे बघा फालुदा कडकच लागते, एक नंबर, एक नंबर. Just feel it. बर्फ आणायला आल्या बर्फाच्या फॅक्टरीमध्ये. आम्हाला बर्फ पाहिजे, बर्फ पाहिजे. गाईज एसीच गरम, एसीच कूल नव्हती होत. मी काय जुगाड केले असेल थांबा तुम्हाला दाखवतो.
ठणठण.
डायरेक्ट गाडीमध्ये बर्फ घेतला. ह्याला काय बोलतोय याच्यावर तू?
मी काय नाही बोलत, थंडी वाजते.
मला थंडी वाजता आता, असल्या गरमीन थंडी वाजायला लागली माहिती आहे. एक नंबर. हा
कूलिंग गाडी
कोळी
हालत चालवली ना, नवऱ्याचा भाऊ इकडे फिरतोय तो एवढा स्टॉक घेतलाय.
माझ्या लाईफ मध्ये राणी एकच ठेवायची
आणि
लास्ट पर्यंत एकच ठेवायची. जो कोण प्रेम आहे तिच्यावरच करायचा.
राणी एकच ठेवायची.
सगळ्या आपल्या बहिणी बाकी विश्वासाची गोष्ट आहे. बाकी काय नाही. बाटल्या वाजतात यार.
धरून ठेवलं तुम्ही एक हाताने तिकडं.
आई शपथ. राहू दे, मजा केली पाहिजे. आपली आगरी कॉलनीची हालत आहे. आपण नाही मजा करणार मग कोण करणार? आपली मजा बघून दुसऱ्यांची जळली पाहिजे. आपला कोटा खालती झाला तर चालेल. काय श्रीमान लेजन कसा बोलताय, साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी ना झाला पाहिजे. वाटत असेल मी गाडीत काय दिवसभर गाडीत काय सांगू, सारखं कामा कामा. आता काय पाण्याच्या बॉटल आणायला आलो, अशी कामं असतात. माझा सेकंड लुक नवरा. हॅलो ना, नाव काय घेतला?
गळ्यात मंगलसूत्र हे पतिव्रतेचे खून, विनोदरावांचे नाव घेते वाजेकरांची सून.
अरे वा वा वा. ज्यूस पितोय. थोडस पाठीमागे.
हल्लीच्या पोरींचा भरवसा नाही र, बिलकुल भरवसा नाही. हल्लीच्या पोरींचा भरवसा नाही र, बिलकुल भरवसा नाही. एकाला करतान बाई पटकन दुसऱ्याला करतान हाय, एकाला करतान बाय.
नवरीचे हाती धरा चुरा हिरवा, नवरीला तुम्ही शिंगारा.
बांगडी शिनाय कोंबडी ऐकला दिलगी माना मोठी करा. एक बांगडी शिनाय कोंबडी ऐकला दिलगी माना मोठी करा.
शालूने स्वाईला भर जरीचा, गजरा घाला इला फुल मोगऱ्याचा.
नवरा उभा आहे लग्नाला मांडवा नवरी.
त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक त्याच्या करव.
ग बाया आल्या माझ्या अंगानी खेळल्या हे आल्या ग बा.
Good night. 5:30 वाजून गेले आता. आता हालत संपली. आता थोडा झोपतो ना, परत सकाळी उठतो.
बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो.
आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो ना. हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye guys, love you.